Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आटपाडी तालुक्यातील अपघातग्रस्त शेतकऱ्यास जिल्हा बँकेकडून मोठी मदत करण्यात आली आहे. वलवण विकास सोसायटीचे सभासद दीपक जाधव यांना एक लाखांची मदत देण्यात आली आहे. जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या हस्ते हा धनादेश शेतकऱ्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. संचालक तानाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्याला ही मदत प्राप्त झाली आहे. आटपाडी तालुक्यातील वलवण विकास सोसायटीचे सभासद दीपक सुखदेव जाधव यांचा हात मळणी मशीनमध्ये अडकून अपघात झाला होता. या अपघातात जाधव यांचा हात निकामी झाला. यानंतर जिल्हा बँकेचे संचालक आणि युवा नेते तानाजीराव पाटील यांनी या प्रकरणाची दखल घेत जिल्हा बँकेच्या माध्यमातून दीपक जाधव यांना अपघात विमा योजनेअंतर्गत एक लाख रुपयांची विमा रक्कम मंजूर करून दिली आहे. तानाजीराव पाटील यांच्या या पाठपुराव्यामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला मोठी आर्थिक मदत प्राप्त झाली आहे. यावेळी एक लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करताना युवा नेते तानाजी पाटील म्हणाले की, संकट काळात सभासदांच्या पाठीशी उभे राहणे ही बँकेची जबाबदारी आहे. तसेच अपघात विमा योजनेचा सर्व सभासदांनी लाभ घ्यावा. आगामी काळात सदर नुकसान भरपाईची रक्कम वाढवण्याबाबत आम्ही निर्णय घेणार आहोत, असे आश्वासनही तानाजीराव पाटील यांनी दिले आहे. या कार्यक्रमास सोसायटीचे चेअरमन शहाजी शिंदे, खरसुंडी सोसायटीच्या चेअरमन सुवर्णा पुजारी, सिद्धनाथ सोसायटीचे चेअरमन विजय भांगे, तालुका विभागीय अधिकारी हरुण जमादार यावेळी उपस्थित होते.
Geo Marathi, ते धडक ते धडक.